नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहे Kartik Poultry Farm आपल्या यूट्यूब चॅनलला. तर मित्रांनो, आज आपली 2000 वीट पोहोच झालेली आहे आणि त्यापैकी 1000 वीट आपण डायरेक्ट PCCवर ठेवली आणि दुसरी ठेवायची होती, पण ते गड्यांनी खालीच ठेवली. तर मित्रांनो, आपली 2000 वीट आलेली आहे. वीट चांगली आहे मित्रांनो, वीट आपण पाहुण्याकडूनच आणलेली आहे. तर आता उद्या किंवा परवा दिवशी आपल्याला बांधकाम चालू करायचे. तर चौकटी पण आल्यात आणि ग्रिल पण आलेले आहेत आपल्या. तर आपण उद्या किंवा परवा दिवशी म्हणजे मिस्त्री ज्यावेळेस उपलब्ध होतील त्यावेळेस आपण ते उद्या किंवा परवा काम चालू करणार आहोत. तर आता एकदा काम चालू केल्यानंतर मित्रांनो 2 टप्प्यात लेंटर लेवलला आपलं काम जाणार आहे कमीत कमी 2 दिवसात. त्यानंतर सेंटरिंगवाल्याचं काम चालू राहील. तर आता 1000 विटांना पाणी मारून झाले सकाळी. तर संध्याकाळी लाईट आल्यावर पुन्हा राहिलेल्या विटा भिजून घ्यायच्या. आणि अशा प्रकारे उन्हाचे कुत्रे झोपलेले आहेत. लईच गरम होते ते तरी काय करणार, त्यांचा पण जीवच आहे बिचाऱ्यांचा. तर मित्रांनो, चला तर तुम्हाला मी आता बांधकाम चालू झाल्यानंतर तुम्हाला व्हिडिओ मी टाकेल. तोपर्यंत आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.